नमस्कार, आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी Anita Garad आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका भगिनींनो, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की काल आपल्या शिष्टमंडळाची आपल्या मागण्यासंदर्भात कॅबिनेटमध्ये बैठक होणार होती, पण मुख्यमंत्री गायब असल्यामुळे कॅबिनेट बैठक रद्द झालेली आहे. त्यामुळे 24/1/2024 रोजी मूंबई येथे आझाद मैदानावर गुलाबी आणि पिवळे वादळ पुन्हा एकदा धडकणार आहे. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. 100% अंगणवाड्या बंद राहिल्या की शासनावर दबाव येतो आणि मागण्या लवकर मान्य होण्यास मदत होते. त्यामुळे संप आपला चालूच राहणार आहे. कसल्या प्रकारची कोणी माघार घेणार नाही. जोपर्यंत मंत्री महोदय आपल्याला लेखी आश्वासन देणार नाहीत तोपर्यंत आता आपल्याला हरायचे नाही, आपली लढाई मागे घ्यायची नाही, आपण यामध्ये जिद्दीने उतरायचे आहे. तुम्हाला वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून सांगून तुमचे मनोबल खचवायचे नसून मला तुमचं मनोधैर्य वाढवायचं आहे. त्यामुळे मी तुम्हाला वारंवार संपात कायमस्वरूपी सामील राहा, कुणी फूट पाडू नका, कुणी कोणाच्या दबावाला बळी पडू नका, कुणी अफवावर विश्वास ठेवू नका. आपण ग्रामीण भागातील सर्वजणी कष्टकरी महिला आहोत. आपला संप प्रदीर्घ लांबल्यामुळे आपल्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. तरीसुद्धा शासन आपल्या मागण्यासंदर्भात उदासीन आहे, कारण की आपल्या ज्या अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका आहेत त्या बहुतांश विधवा, परित्यक्ते आणि एकल आहेत. त्यामुळे त्यांचा सर्व संसाराचा गाडा ह्या मानधनावरच चालतो. परंतु सरकारला कसल्याही प्रकारची त्याचा विचार केलेला नाही, कसल्याही प्रकारची दयामया आलेली नाही. परंतु ज्या नवीन अंगणवाडी सेविका मदतनीस लागलेल्या आहेत त्यांना संपात सहभागी होऊ नका असे पत्र आलेले असून सुद्धा त्यांनी संपात सहभाग नोंदवला आहे. सर्वांच्या प्रतिसादामुळे आपला संप खूप काळ टिकून आहे आणि आपल्याला हा संप अशाच प्रकारे टिकून ठेवायचा आहे. जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होणार नाहीत, आपल्याला लेखी आश्वासन मिळणार नाही, तोपर्यंत आपला संप माघार घेणार नाहीत, नाहीत, नाहीत. आपल्याला सरकारला एकीचे बळ दाखवायचे आहे. ज्याप्रमाणे जेव्हा शिवाजी महाराजाला स्वराज्याची स्थापना करायची होती आणि सिंहगड जिंकायचा होता तेव्हा ते तानाजी मालुसरे यांच्याकडे गेले होते. तेव्हा त्यांच्या घरी रायबाच्या लग्नाची जय्यत तयारी चालू होती. जेव्हा शिवाजी महाराजांनी सिंहगड जिंकण्याचा प्रस्ताव मांडला तेव्हा तानाजी मालुसरे म्हणाले, आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे. त्याप्रमाणे आता आपला 24/1/2024 रोजी पिवळे आणि गुलाबी वादळ पुन्हा मूंबई येथे आझाद मैदानावर धडकणार आहे आणि आपल्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आपले माघार नाही. आपण खूप प्रयत्न केले, हिवाळी अधिवेशनावर गेलो, जिल्हा स्तरावर गेलो, त्याचप्रमाणे मुंबईला आझाद मैदानावर गेलो, तेथे रात्रीचे आंदोलन केले, परंतु सरकारला जाग आलेली नाही.
मुख्यमंत्री साहेब जेव्हा नाशिकमध्ये आले होते तेव्हा आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीसने अक्षरशः त्यांचे पाय धरले, विनवणी केली, हात जोडले, पाया पडल्या की आमच्या मागण्या मान्य करा. आणि आमच्या बऱ्याच अंगणवाडी सेविका मदतनीस आमरण उपोषण केले, रास्ता रोको केले, त्याचप्रमाणे जेल भरो आंदोलन केले आणि अंगणवाडी सेविका मदतनीस या संपाच्या धास्तीने दगावल्यासुद्धा, तरी ह्या सरकारला अजून जाग आलेली नाही. तुमचं मनोबल खचविण्यासाठी नाही तर तुमचं मनोधैर्य वाढविण्यासाठी मी तुम्हाला सांगत आहे भगिनींनो. त्यामुळे आपला संप आपला लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय आता माघार नाही, संप चालूच राहणार आहे. त्यामुळे कुणीही घाबरण्याचे कारण नाही. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून इथेच थांबूया. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.